महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीनिमित्त बोर्ली पंचतन, वडवली, दिवेआगर, शिस्ते, कापोली या परिसरातील मावळा संघटना यांच्या वतीने शिवाजी महाराज यांची मिरवणूक व बाईक रॅली वडवली ते दिवेआगरपर्यंत काढण्यात आली. नंतर बोर्ली पंचतन येथे शिवाजी महाराज चौक येथे शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला दिघी सागरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिंदे साहेब यांनी पुष्पहार अर्पण केला. या प्रसंगी मोहम्मदभाई मेमन, प्रदीप खोपकर, शंकर गाणेकर, निवास गाणेकर, अनिल पांगारे, सुकुमारभाई तोंडलेकर, दिघी पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिंदे साहेब व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी शिवाजी महाराज चौक येथे कराटे प्रशिक्षण घेतलेल्या मुलांनी आपले कौशल्य दाखवले. राजू मधुकर पेडणेकर, बोर्ली पंचतन, श्रीवर्धन, रायगड.
राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. पण त्या अगोदर माझ्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.